नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
यशस्वीरित्या खतरनाक डिपार्टमेंटमधनं सेवानिवृत्त झालेत. हे फार मोठी आजच्या काळामध्ये जमेची बाजू आहे. गतखने साहेबांसाठी खरंच आपण टाळ्या वाजवल्या पाहिजेत की यशस्वीरित्या ते समारोपी कार्यक्रम घेतले. त्याचप्रमाणे एका डॉक्टर मुलीचे वडील, एकाने दोन, त्या फॅमिलीमध्ये जवळपास चार पाच डॉक्टर झालेले आहेत. ते आमचे शंकररावजी भाऊ, सी वाडेकरजी बेंगलोरहून आलेत, डांबरेजी आणि गवाडेजी. लोखंडे साहेब बोलले त्याप्रमाणे खरं सगळ्यांनाच शाहू महाराज माहिती आहेत. फक्त आपल्याला एक बघायचं आहे, तुपे गुरुजींनी फार चांगला मुद्दा काढला की हे सगळं जे चाललेलं आहे याला कुठं आवर बसणार आहे. यासाठी मान्यवर साहेब कांशीरामजींना नीट समजून घ्यावं लागेल, कारण आपल्याला शाहू महाराज जे दिलेत ते कांशीराम साहेबांनी दिले, कांशीराम साहेबांना बाबासाहेबांपासून मिळाले, बरोबर आहे. ही एक लिंक आहे. आणि ज्योतिबा फुले आणि राजर्षी शाहू महाराज हे जे अंतरा होता हा बाबासाहेबांच्या माध्यमातून शाहू महाराज ब्रिज झालेले आहेत. म्हणजे फुले आणि इकडं बाबासाहेब आणि मधामध्ये शाहू महाराज, हा ब्रिज आहे. सगळ्यांनी सगळ्यांचं कार्य पुढे नेलं आहे, सगळ्यांना माहिती. शाहू महाराजांचं कार्य त्या काळामध्ये एवढं महान होतं की आज आपल्याला पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर वर्ष संविधान देऊनही आजही आम्ही मिसूळ जर वागवली तर आमची मान कापल्या जाते. आमची मुलगी सायकलवर जर बसली बारावीची तर तिच्यावरती बलात्कार केला जातो, तिचे डोळे काढले जातात, तिच्यावरती अनेक प्रकारचे अत्याचार होतात. पंच्याहत्तर वर्ष संविधान देऊन काय कारण आहे याचं? याचं कारण हेच होतं की साहेब म्हणाले, तुम जो है कर्मचारी लोग, ये समाज की प्रॉपर्टी है. कर्मचारी लोग जो है ये समाज की प्रॉपर्टी. समाज की प्रॉपर्टी क्या है? तुम पढ़े लिखे लोग, व्यापारी लोग, इंजीनियर लोग, ये समाज की प्रॉपर्टी है. तुमको फायदा कैसे हुआ है? संविधान से हुआ है.
आज राजर्षी शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली सर, काय सांगाल?
छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची जयंती गुरु रविदास सत्यशोधक समाजाच्या वतीने आपण गेल्या तीस वर्षापासून सातत्याने करत आहोत. परंतु गेल्या पाच सहा वर्षापासून एक सरांनी अभियान ठेवलेलं आहे की जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते की माझी जयंती नाही केली तरी चालेल, परंतु छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची जयंती ही सणाप्रमाणे साजरी करा, कारण त्यांनी या देशातील दलित, शोषित, पीडित, कष्टकरी लोकांना समतेची, न्यायाची वागणूक दिली, म्हणून यांची जयंती सणाप्रमाणे साजरी करा. त्या आदेशाप्रमाणे चळवळीनं संपूर्ण राज्यामध्ये या पद्धतीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि मंडळींनी कार्यक्रम घेतलेले आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून आज इथे जयंती होत आहे.
गुरु रविदास सत्यशोधक समाजाच्या वतीने जयंती साजरी करण्यात आली. या ठिकाणी कोण कोण उपस्थित होते?
या ठिकाणी चळवळीचे प्रदेश सचिव आहेत सी एम रमणे गुरुजी, जिल्हा संयोजक आहेत आमचे संतोषरावजी लोखंडे, गजानन काटकरजी आहेत आणि ही जी मंडळी आहे बाकी आमचे बावस्करजी हे ज्येष्ठ पदाधिकारी आहेत, रत्नाजी ज्येष्ठ पदाधिकारी आहेत, बी सी वाडेकरजी हे पहिले अध्यक्ष आहेत. जेव्हा मान्यवर साहेब कांशीरामजींना आपण सात मार्च एकोणीसशे नव्याण्णवला एकनाथ रंगमंदिरामध्ये एक लाख रुपये गौरव निधी दिला आणि बहुजन समाजरत्न पुरस्कार दिला, त्यावेळेला ते कोषाध्यक्ष होते. त्याचप्रमाणे आमचे गव्हाळे साहेब आहेत, हे रमणे गुरुजीत आहेत, डांबरेजी आहेत, गतकने साहेब पडद्याआडचे महत्त्वाचे सगळे कलाकार आहेत, जे के काटकरजी आहेत, बनसवाल साहेब आहेत. बनसवाल साहेबांच्या वडिलांचं या चळवळीमध्ये फार मोठं योगदान आहे, कारण स्टेजवरती त्यांचे वडील कांशीराम साहेबांच्या बरोबर स्टेजवरती होते, तीच परंपरा त्यांनी पुढे ठेवलेली आहे. ते आमचे बनसोडे साहेब या चळवळीचं पेबॅक टू the society म्हणून दरमहा काहीतरी देणं असतं, म्हणून बनसोडे साहेब आजही एक रुपया दर वर्षाला एक रुपयाप्रमाणे चळवळीला देत असतात. ते आर एन बनसोडे साहेब. हे संतोषरावजी लोखंडे, ते म्हटलं ना वाडेकरजींनी, जहाँ कोई नाही वहाँ वर होते, रिकाम्या जागा भरतात. हे तुपे गुरुजी यांच्या आई वडिलांनी पंढरपूरला गेल्यानंतर जे मावंदे देत होते त्या मावंद्याच्या बदल्यामध्ये त्यांनी कीर्तिमंगल कार्यालयामध्ये तीन दिवसीय शिबिर घेतलं होतं. त्यावेळेला दोन टाइमचं जेवण त्यांच्या आईवडिलांनी दिलेलं होतं. त्यांच्या आईवडील म्हणजे कष्टकरी माणसं, असे काही धनाढ्य नव्हते. आणि आमचे हे जाधव साहेब संपूर्ण ऑल इन वन अष्टपैलू या विचारधारेचे. तर या विचारधारेनं हा विचार आहे की राजर्षी शाहू महाराजांचाच नाही तर फुले शाहू आंबेडकरांचा, कांशीरामजींचा विचार हा समाजा समाजापर्यंत पोहोचावा, त्यांच्यामध्ये जागृती व्हावी, जेणेकरून येणाऱ्या पिढीला यांची ओळख होईल. कारण येणारी पिढी कधी ओळखेल? त्यांना जर आपण कार्यक्रमाला आणलं, त्यांच्यामध्ये जर या विचारधारा केली तर ती हे होते. नाही तर मी मगाशी म्हटलं ना, उत्तर प्रदेशामध्ये साहेब कार्यक्रम घ्यायचे, कार्यकर्त्यांना विचारायचे की भाई कहाँ तक आ गया कार्यक्रम, तर कार्यकर्ते सांगायचे साहब दो फोटो आ गए, एक टायवाला फोटो आ गए, एक फेटेवाला फोटो आ गए, एक फेटेवाला बाकी आहे. त्यांना नाव माहिती नव्हतं. त्या राज्यामध्ये त्यांनी चार चार वेळेला मुख्यमंत्री केलं जर प्रबोधन केलं तर. आणि म्हणून तुकडोजी महाराज एका अभंगात असं म्हणतात, बुद्ध राज्य करी जगावर हाती न घेता तलवार, त्याचे एकच मुख्य कारण प्रचार आणि प्रसार प्रभावशाली. तुमचा प्रचार आणि प्रसार, अहो हे विषमतावादी विषारी विचार एवढे ठाकून आपल्या डोक्यावर बसवतात आणि आपल्याकडे तर युग पुरुषांची मालिकाच आहे. एकशे आठ युग पुरुष साहेबांनी जे शोधलेत आणि देशासमोर आणलेत, या एक एक युग पुरुष म्हणजे एका एका युगामध्ये परिवर्तन घडवून आणणारे माणसं आहेत.
आपलं नाव सर?
माझं नाव गमा पिंजरकर, मी गुरु रविदास सत्यशोधक समाजाचा प्रदेश महासचिव आहे.